नमस्ते. आता आपली दिवाळी आली आहे आणि दिवाळी आली आहे म्हणजे आता सगळ्यांचा फराळ तर बनवायची सुरुवात झालीच असेल, पण जरा मी आज आत्तापासून मी लेट बनवते आहे. म्हणजे कसं आमची जरा गडबड आहे ना, घराचं काम पण चालू आहे, आपले पाहुणे पण येतात, त्याच्यामुळे जरा गडबडीमध्ये मी आज शंकरपाळ्या करते आहे. ते पण एकदम नाही, त्याला दूध गरम नाही करायचं, म्हणजे दूध साखर सगळं विरघळून घेतात ना, तसं काय घ्यायचं नाही. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवते आहे. आणि प्रमाण जास्त पाहिजे ना, म्हणून मी जरा मोठी वाटी घेतली आहे. आता ही वाटी बघा, ही वाटी मोठी आहे बघा. या वाटीनी आपल्याला जास्त बनवायचे असेल ना, तर हे भांडं आपलं एक जी वाटी असते ना मापाची, तीच वाटी मोठी घ्यायची, म्हणजे जास्त आपल्या प्रमाणात बनवायचं असेल तर. नाही तर आपण कसे ते कप दाखवतो, मेजर मापचे कप, ते कसे छोटे असतात, त्यांनी कसं त्या कपाने मापलं तर कसे शंकरपाळ्या थोडेसेच होणार. म्हणून मी आज आहे ना जरा जास्त बनवायचं म्हटल्यावर तुम्हाला सांगायचं तर मी मोठा कप घेतलाय बघा. आता ह्या कपाने मी 4 वाटी मैदा घेतलाय. मैदा पण मी चाळून वगैरे एकदम म्हणजे साफ करून घेतलाय, चाळून घेतलाय. आता ते त्याच कपाच्या मापाने हे अर्धी वाटी दूध घेतलाय आणि त्याच वाटीच्या मापाने अर्धा वाटी हे तूप घेतलं आहे बघा. असं असं पातळ तूप घ्यायचं, जास्त घट्टर घ्यायचं नाही असं. आणि त्याच वाटीच्या मापाने 1 वाटी पिठी साखर घ्यायची. आणि पिठी साखर समजा तुम्ही बाहेरून जर आणत असाल ना, असं पॅकेटमध्ये मिळते ती आणला तर ती चाळून घ्या, म्हणजे त्याच्यात ना असे गट्टे गट्टे असतात, ते खडे असतात त्याच्यामध्ये, ती चाळून घ्यायची. तर तशी मी आहे ना ही पिठी साखर मी चाळून घेतलेली आहे, 1 वाटी पिठी साखर. आता परत सांगते, 4 वाट्या मैदा, 1 वाटी पिठी साखर, त्याच वाटीने अर्धा वाटी तूप आणि त्याच वाटीने अर्धा वाटी दूध. आणि त्याच्यात थोडेसे आहे ना मी 2 चमचा तीळ घेतले, सफेद तीळ. म्हणजे जरा शंकरपाळीत आहे ना पूर्वी तीळ टाकायचे, तिळामुळे आहेत ना शंकरपाळ्या चांगल्या खायला लागतात. आणि आता एवढं जास्त शंकरपाळ्या आहेत ना त्याच्यासाठी मी थोडा पाव चमचा मीठ घेतला आहे. म्हणजे गोड आहे ना त्याच्यामध्ये थोडासा मीठ टाकला ना की चवीला चांगले लागतात, म्हणून थोडासा मी मीठ घेतला आहे. आता मी तुम्हाला करायची कृती दाखवते. आता आपल्याला आहे ना हे तूप परातीत ओतायचं आहे, अशी मोठी परात घ्यायची. आता हे तूप आहे ना असे हाताने फेटायचं चांगलं, एकाच दिशेने फेटायचं.
म्हणजे 5 मिनटं तरी असं फेटायला पाहिजे. आता बघा इथे 3-4 मिनटं चांगला मी फेटला आहे. हे बघा असं असं ही बोटं अशी अशी फिरवायची, एका साईडनेच फिरवायचं. असं चांगलं फेटून घेतलंय बघा. म्हणजे जे तुपामध्ये जे गुटल्या असतात ना, थोडे थोडे बारीक बारीक गाठी असतात, ते मोडतात. आता याच्यामध्ये ही पिठी साखर टाकते. आता ही साखर पण अशीच फेटायची, ती पण तूप आणि साखर एकजीव झाला पाहिजे, असं ते चांगलं फेटायचं. आता हे बघा तूप आणि साखर, तूप घ्यायचं ना ते पण असं शुद्ध तूप घ्यायचं, डालडा वगैरे नाही घ्यायचा. हे असं बघा तूप आणि पिठी साखर अशी घोटून घ्यायची चांगली 5-5 मिनटं. बघा कसं झाले, श्रीखंड झालं. हे बघा श्रीखंडासारखं झालं. आता याच्यामध्ये हे आपलं अर्धा वाटी दूध ओतायचं. हे पण आता हळूहळू घोटायचं. म्हणजे आधी पहिलं सुरुवात करताना दूध ओतल्यावर हळूहळू घोटायचं, कारण का माहिती आहे का, आपल्या अंगावर उडायला नको. आता बघा एक जीव नाही झालंय, बघा कसं वेगळं वाटतंय जरा. आता याला एक जीव करायचं असं चांगलं घोटून घोटून. हे बघा आता मस्त एक जीव झालं बघा. दूध, साखर आणि आपलं तूप एक जीव झालंय सगळं. आता मी त्याच्यामध्ये आहे ना हे थोडंसं मीठ घेतलं आहे, पाव चमचा तो टाकते. हे 2 चमचा तीळ घेतले आहे. आणि आता याच्यामध्ये आपल्याला हे थोडं थोडं पीठ घेऊन आपल्याला थोडं थोडं मळायचं आहे. पीठ शेवटला का टाकायचं, म्हणजे पीठ कमी जास्त लागलं ना तर आपण परत घेऊ शकतो, म्हणून आपण पीठ शेवटला टाकायचं. मी 4 वाट्याचं प्रमाण बरोबर घेतलेलं आहे. आता बघूया आपल्याला किती लागतं, पीठ एक्स्ट्रा लागतो का आपण ते बघायचं. मला वाटतं एक्स्ट्रा नाही लागणार, बरोबर आहे प्रमाण आपलं.
हे जरासं आहे ना पीठ, ते पण घेऊन टाकते, म्हणजे 4 वाटीचं प्रमाण आपलं झालं. आता ह्याचा मळून चांगला गोळा करायचा. आता तुम्हाला गोळा करून दाखवते. आता बघा काही सुद्धा कमी जास्त पडलं नाही, बरोबर झालेलं आहे. आता हे बघा, हा गोळा करायला आहे ना मला 2-3 चमचे दूध लागला एक्स्ट्रा. दुधाचा टोप बघा इथे जवळ आणून ठेवलाय. फक्त 2-3 चमचे, आपले चहाचे चमचे असतात ना, ते 2-3 चमचे फक्त दूध लागला, एवढा एक्स्ट्रा लागला दूध. आणि आता गोळा बघा एकदम मस्त असं झालाय. आणि जास्त पण असा चपातीसारखा नाही मळायचा, असं त्याच्यामध्ये असे हे असे लेअर दिसले पाहिजे, असा मळायचा पीठ. आता मस्त गोळा केलाय बघा. आता हा जरा ना 10 मिनिटं झाकून ठेवते, जरा मुरायला. डबा राहील का त्याच्यावर? हा राहिला. आता 10 मिनिटं तर आराम करू द्या, कारण त्याला खूपच मळून काढलाय. <laughs> चांगला दाबून दाबून असा मळून घेतलाय ना, म्हणून जरा 10 मिनिटं आराम करू दे. आता इथे बघा आपलं 10 मिनिटं चांगली आराम करायला दिलेलं पीठ मस्त आराम केलाय. आता आपण थोडा मळायचा परत, दोन हाताने जास्त आहे ना म्हणून दोन हाताने मळायला लागतो. असं परातीखाली आहे ना असा कपडा ठेवायला लागतो, परत सरते ना ती, मग आवाज येतो. मस्त पीठ झालंय बघा. आता तुम्हाला याच्यापेक्षा कमी पाहिजे असतील ना शंकरपाळ्या, आता तुम्हाला एवढे होणार नाही तर कसं माहिती आहे, मी जी वाटी घेतली ना त्याच्यापेक्षा तुम्ही छोटी वाटी घ्या, त्या वाटीने माप घ्या. आता मी याचे गोळे करते, जेवढे आपल्याला लाटायचे आहेत ना तेवढे गोळे करायचे. असे सगळे गोळे करून घेते आणि तुम्हाला लाटताना दाखवते. आता बघा इथे पोलपाट घेतलाय आणि हे बघा किती गोळे झाले, 3 3 6 7 गोळे करून घेतले, मोठे मोठे 7 गोळे केले. आता तुम्हाला एक गोळा लाटून दाखवते.
असे कडेने फुटतात ना ते फुटतातच. आपण पीठ पातळ नाही करायचं फुटला तरी, आपण असं सुकाच पीठ मळायचं, कारण का माहिती आहे करंज्या म्हणते शंकरपाळ्या चांगल्या होतात.
म्हणजे आईला करंजी खायची, शंकरपाळी नाही.
आता हे मी पोळी लाटली आहे बघा. आता ही मी काय करते, ही अशी फोल्ड करते. ही बघा अशी फोल्ड केली. आता ही अशी फोल्ड करते आणि त्याच्यावर ही अशी फोल्ड करते. हे बघा असे सगळे फोल्ड करून सगळे गोळे घेते. हा काय असे सगळे करून घेते आणि तुम्हाला परत दाखवते लाटून. आता हे बघा इथे फोल्ड करून लाटून पोळी लाटून ती अशी फोल्ड केली, बघितलात ना, एक दाखवली ना मी तशी फोल्ड करून हे सगळे गोळे तसेच फोल्ड करून घेतले आहे. आता मी शंकरपाळ्यासाठी पोळी लाटते. पाट सरतो बघा, खाली कपडा घेतलाय तरी पण लाटायला जरा जड जातो, असं सुका पीठ चांगला मळला तर पण शंकरपाळ्या चांगल्या होतात. आता किती जाड करायच्या त्या पण मी दाखवते तुम्हाला. आता इथे बघा मी अशी पोलपाट भर म्हणजे अशी जरा कमी पोळी लाटली आहे बघा. आणि जाड किती आहे बघा, जवळून बघा, जवळ ना दाखव, दिसते जवळून. हां अशी जाड पोळी लाटली आहे बघा, एकदम पण जाड नाही लाटायची, एकदम मस्त पोळी झाली आहे. आता मी ती कापते. आता तुम्ही सुरीने पण कापू शकता. आता हे आहे ना आपल्याला चौकोनी करायची गरज नाही. आता तुम्हाला एक टीप देते मी शंकरपाळ्या कापायची. आता आपण काय करतो, याचा चौकोनी भाग करतो, आजूबाजूचे चार भाग आपण काढून टाकतो ना असे, तर ते भाग आहे ना काढायचे नाही, कारण तेवढं लाटलेलं पीठ आहे ना फुकट जातो. तर पहिलाच आहे ना आपण मापानेच कापायचे. हे बघा असे मापानेच कापायचे. मग ते आजूबाजूला जे बारीक येतात ना ते काढायचे. आम्ही ही कालच डीमार्टमधून ही चिरणी आणली, याला कातणी पण बोलतात, तुम्ही काय बोलतात तेवढं सांगा. ह्यानी कसं माहिती आहे का, डिझाईन येते आजूबाजूला शंकरपाळीला. आता मी पाट फिरवते बघा असा. हे आजूबाजूचं काढायची गरज नाही. आता कापतानाच आपल्याला आजूबाजूचं बारीक येतं ना ते कापायचे, आणि हे क्रॉस कापला तरी चालेल. शंकरपाळी कशी माहिती आहे का, क्रॉसच कापायची, चांगली दिसते काजू कतरीसारखी. एक साईडची कापली ना मग शंकरपाळ्या कशा दिसायला पण सुंदर असतात.
आता तुम्हाला मी आजूबाजूचं काय टाकायचं ते दाखवते, काढायचं काय ते. हे बघा, आता हे मी पुरं बघा आजूबाजूचं काहीच काढलं नाही अजून. आता मी बाजूबाजूचं उचलते बघा. हे बघा, हे साईडचं उचलते, हे साईडचं काढलं, हे साईडचं काढलं, हे असं साईडचं साईडचं हे असं काढायचं. किती पीठ बघा, फुकट गेलं काय बघा पीठ. नाही तर आपण चौकोनी गोळा कापतो ना, चौकोनी जेव्हा आपण भाग कापतो तेव्हा ते चौकोनी जास्त लाटलेला भाग जास्त जातो. त्याच्यामुळे आहे ना लाटल्यावर अशा पहिल्या शंकरपाळ्या कापून घ्यायच्या आणि मग आजूबाजूचं असं पीठ काढायचं, म्हणजे आपलं लाटलेलं पीठ फुकट जात नाही. आता हे मी एका प्लेटमध्ये काढते. हे बघा किती छान दिसतात बघा. आता एक गोळा लाटलाय बघा, त्याची अशी शंकरपाळे करून घेतले आहे कापून. आता हा दुसरा गोळा असा ना जरा हाताने असं करायचं, रुंद करायचं. आपण तसाच चपातीसारखा लाटायचा. बघा भाग फुटतोय काय बघा, कारण मी घडी मारली आहे ना त्याची, म्हणून किनारीला फाटत नाही आहे. आता इथे बघा शंकरपाळ्या पूर्ण लाटून घेतलेल्या आहेत सगळ्या आणि वेगवेगळ्या बघा प्लेटीमध्ये ठेवल्या आहेत, कारण एकावर एक नाही ठेवले आहे, एकावर एक ठेवल्या तरी ते काय चिकटत नाही, पण कशाला ना म्हणून 4 प्लेटमध्ये असे केले, दोन दोन गोले लाटले 4 प्लेटमध्ये. आता आपण तळून बघूया. तेल आपला तापलाय नॉर्मल, म्हणजे आपलं तेल कसं माहिती आहे, थोडासा जास्त पण नाही तापवायचा, थोडा तापवायचा. हे बघ असं लगेच वर नाही आले पाहिजे शंकरपाळी, कारण का माहिती आहे का, जास्त तेल तापला ना मग शंकरपाळी बाहेरून करपते, लगेच लाल होते आणि आतून भाजत नाही, म्हणून असा मीडियम तेल तापवायचा आणि त्याच्यामध्ये शंकरपाळ्या सोडायचे. आणि शंकरपाळ्या सोडताना पण आहेत ना म्हणजे झाऱ्यात घेऊन सोडायचे, हाताने नाही सोडायचे. आपलं तेल जसं असेल ना, जेवढं तेल असेल त्या हिशोबाने आपण शंकरपाळ्या सोडायचे. आता हे माझं झारं जरा ना छोटं आहे, 3 झारे सोडते. आता लगेच हलवायचे नाही, त्याला आहे ना लगेच झारा नाही लावायचा, जरा ते मोकळे मोकळे होऊ दे थोडे. आणि नंतर हलक्या हाताने आता बघा मी आता जरा म्हणजे 2 सेकंद थांबली, आता थोडा असं हलकं झारं फिरवायचं त्याच्यावरती, म्हणजे ते टाकलेले आहेत ना ते मोकळे होतात.
लाल होत येतात. आता ढवळत राहायचे चांगले भाजेपर्यंत. आता एका बाजूने लाल होतात आणि एका बाजूने सफेद राहतात. काढेपर्यंत आता ढवळत राहायचे. आता इथे बघा आपल्या शंकरपाळ्या मस्त कलर आलाय, छान भाजले आहेत एकदम. आता मी काय करते, आता हे काढते. आता एक छोटा झारा घ्यायचा आणि असं मोठ्या झाऱ्यामध्ये असे काढून घ्यायचे. इथे तेल गलवेपर्यंत ना दुसरे करपत नाही, खाली कढईत राहिलेले. हा आपला पहिला बॅच तयार झालाय, बघा मस्त झाले. आता मी दुसरे टाकते. आता इथे बघा हा तिसरा बॅच, तिसरा बॅच म्हणजे हा दुसरा बॅच काढला. देवाला दाखवून आपलं घरात खाऊन झालं थोडं, देवाला ठेवले, देवाला नैवेद्य दाखवला आणि थोडे टेस्ट करून पण बघितले कसे झाले ते, म्हणजे एकदम छान झाले. हा आपला तिसरा बॅच. आता तुम्हाला वाटेल फुगलेत नाही, पण मी फुगण्यासाठी नाही, टेस्ट पण आली पाहिजे. आणि कसे माहिती आहे, मी एकदम पातळ लाटले आहे, हे बघा जवळ ना दाखव, मी एकदम पातळ लाटले म्हणून ते फुगून फुगणार किती ना पातळ लाटले तर ते मला कसं चांगले भाजले पाहिजे कुरकुरीत. आपल्या इथे शंकरपाळ्या एकदम मस्त तयार झालेले आहे आणि वजन बघा किती आहे, किती माहिती आहे का, अर्धा किलो, पावणा किलो, अर्धा किलो आणि वर जास्त असे 4 वाट्या भरले पीठ, म्हणजे वाट्यानी चार वाट्या घेतले. आता एवढे सगळे भरपूर शंकरपाळे झालेत बघा, मस्त छान झाले आणि खायला पण एकदम चविष्ट झाले आहेत, गोड झाले आहेत. तेवढंच तुम्ही माप घ्या आणि त्याच्यापेक्षा कमी पाहिजे तर त्याच्यापेक्षा छोटी वाटी घ्या आणि असे शंकरपाळ्या करा, मस्त छान झाले आहेत.